नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे अशा पद्धतीचा कस्टमरचा आहे ना घागऱ्यावरचा ब्लाऊज आलेला आहे आणि याला मला बाया बसवायच्या सांगितलेलं आहे त्यांनी. आणि त्याच्यासाठी बघा फक्त एवढंच जे नेटचं फॅब्रिक आहे ना ते त्याच्यासोबत त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे अस्तर पण लावायचं आहे आणि हापच बाही त्यांना बनवून द्यायची. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की रेडीमेड घागऱ्यावरच्या ब्लाऊजला बाही कशी जोडायची ते. आणि अस्तर पण मी बरोबर ह्याच माप म्हणजे मॅचिंग कलरचं घेऊन आलेले, कारण की नेटच्या कापडामधून बघा ते दिसू नये, एकदम परफेक्ट मॅचिंग असावं, त्यामुळे मी एकदम मॅचिंगचंच अस्तर घेऊन आलेले आहे. तर चला बाही कशी जोडायची ते दाखवते. व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरेल, तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण तुमच्या मुलींचे म्हणा किंवा तुम्ही पण स्वतः जर रेडीमेड असे घागरे घेतले तर त्यावरती बाही कशी जोडायची त्याची पण तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर चला आता सुरुवात करूया. तर बघा सर्वात अगोदर मी हा जो ब्लाऊज आहे ना तो रॉंग साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता बघा इकडनं आपल्याला इथं एखादा इंच आहे ना तेवढं शिलाई आहे ती उसवून घ्यायची. तर इथे डबल शिलाई आहे तर मी ती उसवून घेणार आहे दोन्ही साईडने. बघा आपल्याला जे धागा उसवण्याचं टूल्स असतं ना त्याने ते इझिली उसवलं जातं, कारण की इथे खूप अशी लॉकची टीप असते सुरुवातीला, त्यामुळे. आणि बघा थोडी थोडीच आपल्याला इथे साधारणतः एकच इंचाची टीप आहे ना ती उसवून घ्यायची फक्त बाही जोडण्यापर्यंतच, कारण की तेवढी आपल्याला उसवल्यानंतरच बाही जोडता येणार आहे. त्यामुळे बघा एवढा पार्ट मी उसवून घेतला. आता दुसऱ्या साईडचा पण मी सेम याच पद्धतीने इकडच्या साईडचा पार्ट पण उसवून घेतला आणि दोनही पार्ट आपले उसवून रेडी झालेले आहेत. आता त्यानंतर बघा आपण हे पार्ट उसवून झाल्याच्या नंतर आपल्याला इथून शोल्डरपासून तर इथपर्यंतचा एका साईडचं अंतर मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. तर बरोबर शोल्डरपासून आपण ते मोजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा हे भरत आहे आपलं 9.5 इंच. तर आपल्याला 9.5 इंचाची घडी घ्यायची. मी इथे शोल्डरपासून तर मुंड्यापर्यंतचं अंतर मोजून घेतलं. तर त्यासाठी बघा मी इथे अस्तरचा कपडा आहे तो डबल घेतलेला आहे. तर याची लांबी सांगते किती घेतलेली आहे ते. तर बघा 20 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि उंची तुम्हाला बाहीची जितकी ठेवायची त्याच्यामध्ये तुम्ही 1-1.5 इंच एक्स्ट्रा घ्या. तर मी इथे साधारणतः 6.5 इंच घेतलेलं आहे, कारण की आपल्या शिलाईमध्ये पण जाणार आहे, म्हणजे आपली 5 ते 5.5 इंचाचीच बाही तयार होणार आहे. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला ही दोन कापडासाठी बघा मी इथे दोन कापड याच्यासाठी घेतलेले आहेत की दोन्ही बाह्यांची सोबतच कटिंग व्हावी त्यासाठी. ठीक आहे. आता आपल्याला ही जी घडी आहे ना ही आपल्याला 9.5 इंचाची हवी आहे, जी की आपण हे जे अंतर मोजलेलं होतं ना आपण मुंड्यापर्यंतचं, तर हे 9.5 इंच भरलं होतं, म्हणून आपल्याला ही घडी पण 9.5 इंचाचीच घ्यायची आहे. तुम्ही थोडीशी वाढव घेतली तरी पण चालेल, 10 इंच. नंतर आपण एक्स्ट्राची कट पण करून घेऊ शकतो. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर तुम्ही इथं इकडनं बाहीची उंची टाकून घ्यायची, तुम्हाला जी काही लागत असेल ती. तर मी इथे 6.5 इंचावरती उंचीसाठी मार्किंग करून घेते आणि त्यानंतर इकडनं आपण साधारणतः कडेच्या साईडने खालून 3 इंचावरती डाऊन मार्किंग करून घेणार आहोत आणि इकडनं आपण 2 इंच पुढे अशा पद्धतीने बाहीचा शेप आहे तो देऊन घेणार आहोत. ठीक आहे, हा झाला बाहेरचा आणि हा झाला आतला. तर अशा पद्धतीने आपण हा बाहीची मार्किंग केली. आता जशी मार्किंग केली तशीच कटिंग पण करून घेऊ. आणि आतल्या साईडने बघा फक्त दोनच पदर घेतलेले आहे मी आतल्या मुंड्याची कटिंग करण्यासाठी. आणि आतल्या मुंड्याची पण आपण कटिंग करून घेतली. तर कळण्यासाठी तुम्ही ते एफ टाकून घेऊ शकता, म्हणजे फ्रंट साईड, आणि बी म्हणजे बॅक साईड. इकडनं पण फ्रंट साईड आणि इकडनं बॅक साईड, हे करण्यासाठी तुम्ही एफ आणि बी टाकून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपली अस्तरची कटिंग झाली. आता हे जे नेटचं फॅब्रिक आहे ह्याची पण कटिंग आपल्याला सेम याच पद्धतीने करून घ्यायची आहे. तर बघा हे जे मेन फॅब्रिक होतं ना नेटचं ते पण मी डबलमध्ये टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही पण बायांची आपली सोबतच कटिंग व्हावी त्यासाठी. आणि बघा बरोबर बाईचा एकच पार्ट आहे अस्तरचा, तो मी यावरती अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि अस्तरपेक्षा साधारणतः आपल्याला अर्धा ते 1 इंच वाढवच कपडा कट करायचा, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना सोपं जातं त्यामुळे. तर दोन्ही बायांची सोबत कटिंग झालेली आहे मेन फॅब्रिकची. आता यानंतर बघा अस्तर आपण अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बघा फ्रंटचा मुंडा फ्रंटच्या शेजारी, बॅकचा बॅक शेजारी, म्हणजे दोन्ही बाया एकाच बाजूच्या होत नाही. आणि बॉटमच्या साईडने आपण सर्वात अगोदर अस्तर जोडायला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून हे बॉटमच्या साईडने अस्तर आहे ते दोन्ही बायांना अगोदर स्टिच करून घेऊया. तर मी इथे दुसऱ्या बाईचं पण लगेचच स्टिच करून घेत आहे. तर बघा दुसऱ्या बाईचं पण आपण बॉटमच्या साईडने अर्धा इंचाची मार्जिन सोडून अस्तर स्टिच केला. आता बघा आतल्या साईडने ते आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे बॉटमच्या साईडने. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण तुम्हाला फुग्गा बाही पफ स्लीव्स कशी शिवायची त्याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. ज्या ताईंना बघायची असेल त्यांच्यासाठी लिंक कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. आणि बघा अशा पद्धतीने राहिलेलं अस्तर आहे ते आपण जोडून घेऊया. आणि एक्स्ट्राचा जो मेन फॅब्रिक आहे ना नेटचा कपडा, तो आपण या स्टेजला कट करूया. आणि दुसऱ्या बाईचं पण मी सेम याच पद्धतीने अस्तर जोडून घेते आणि जोडून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बायांना अस्तर लावून तयार केलेलं आहे. बघा ही आहे आपली अस्तरची साईड आणि ही आहे आपली मेन फॅब्रिकची साईड. आता याच्यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बरोबर या पद्धतीने आपल्याला इथे बाई आहे ती सेंटरला फोल्ड करायची आणि बरोबर सेंटरला मार्क करून घ्यायचं. तर दुसऱ्या बाईचा पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून एक सेंटरला मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ती जोडताना सोपं जावं यासाठी आपण ही मार्किंग केली. दोन्ही बायांचा आपण इथे सेंटरला मार्किंग करून घेतलेली आहे. ही राईट साईड आहे, ही रॉंग साईड आहे, म्हणजे अस्तरची साईड आहे. तर राईट साईडनेच बघा आपल्याला आता हा जो पार्ट आहे हा आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपली ही जी राईट साईड होती याची फ्रंट साईडचा मुंडा बरोबर फ्रंटच्या साईडला आला पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला ही जी बाही आहे ती या पद्धतीने आतील साईडने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे कडेपर्यंत. रेडीमेड घागऱ्याला अशीच बाही आपल्याला जोडावी लागते, कारण की इकडनं आहे ना त्यांची पायपिंग केलेली राहते, त्यामुळे आपण वरतून नाही जोडू शकत, मग ते आतल्या साईडने जातं. त्यामुळे आपल्याला बाही बरोबर अशा पद्धतीने आतल्या साईडनेच ठेवून घ्यायची. आणि बघा जिथे सेंटर आहे ना, जी मार्किंग केली तिथे आपण अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि सेंटरपासूनच आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची, म्हणजे ती व्यवस्थित आपली जी बाही आहे ना ती स्टिच होते. बघा मी दोन्ही साईडने तुम्हाला अशा पद्धतीने पकडून दाखवलं. आता हे बरोबर शिलाई मशीनमध्ये जिथे आपण शोल्डरला सेंटरला टाचणी लावली ना तिथूनच आपल्याला ही बाही आहे ती जोडायला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने कापड कसं ठेवलं ते व्यवस्थित बघून घ्या आणि आतील साईडनेच ठेवून घेतलेलं आहे मी, न की वरच्या साईडने. जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला वगैरे जोडताना कसं वरतून लावतो नंतर ते पलटी मारलं जातं, पण ही रेडीमेड आहे घागरा, त्यामुळे त्याला अशीच लावायची. आणि बघा इथे साधारणतः एक बोट माझे बाई वाढव झाली, कारण की मी 10ची घडी घेतली होती, आपल्याला 9.5 इंचाचीच पाहिजे होती त्यासाठी. आता दुसऱ्या साईडचा पण बघा आपल्याला हा पार्ट सेंटरपासूनच जोडायला आहे, तो सुरुवात करायचा आहे. नंतर आपण एक्स्ट्रा झालेली जी बाई आहे ना ती नंतर कट करू, पण अगोदर अशा पद्धतीने शोल्डरपासूनच आपण ही जी बाई आहे ना तिचा दुसरा पार्ट पण जोडायला सुरुवात केलेली आहे या पद्धतीने. आणि हा पण बघा आपला इकडच्या साईडने थोडासा वाढवत झालेला आहे. तर व्यवस्थित आतमधल्या साईडने ती लोटून द्यायची बाई आणि नंतर त्यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं. तर बघा इकडनं पण मी अशा पद्धतीने कडेपर्यंत स्टिचिंग केलेली आहे. आता पुन्हा आपल्याला या बाईवरती डबल टिप पण देऊन घ्यायची. तर मी इथूनच पुन्हा हा मागं फिरवलं आणि इकडनं पुन्हा डबल टिप द्यायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे मजबूत राहते आणि जास्त दिवस टिकावी यासाठी मी इथे बाईला डबल टिपच देऊन घेत आहे. तुम्ही स्वतःची असो किंवा कस्टमरची, तुमचं काम चांगलं द्या, म्हणजे फिनिशिंग वगैरे त्यावरतीच आपलं काम डिपेंड असतं. तर अशा पद्धतीने आपली ही बाई जोडून झालेली आहे. आता यानंतर आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेतलेली आहे बघा, ठीक आहे. आणि रॉंग साईडला टर्न केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे बाईची फिटिंगचे माप टाकून घ्यायचे. आता तुमचं जे काही फिटिंगचं माप असेल ना त्यानुसार तुम्ही इथे फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आहे. आणि बघा अशा पद्धतीने रॉंग साईडला टर्न केली आणि वाढव झालेली बाई आपण अगोदर फिटिंगचं माप टाकून घेऊ. तर मी इथे 6 इंचावरती फिटिंगचं माप टाकत आहे आणि 6च्या पुढेच आपल्याला स्टिच करायचं आहे, म्हणजे 2-3 टिपा राहतील, माया राहील. अशा पद्धतीनेच आपण ही बाई स्टिच करत आहोत. एक्स्ट्राचं कापड कट केलं या स्टेजला. आणि बघा आता इथे आपण अशा पद्धतीने 2-3 टिपा देत आहोत, म्हणजे फिटिंग झाली तर ते उसवू पण शकतात आणि कमी पडलं तर पुन्हा आपण फिटिंग करून पण देऊ शकतो अशा पद्धतीने. तर मी इथे 2-3 टिपा आहेत त्या मारून घेत आहे. आणि अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाही कशी जोडायची रेडीमेड घागऱ्याला ती अगदी व्यवस्थित सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. प्लस अस्तरची कटिंग पण दाखवलेली आहे, फक्त बाही न जोडता. कधी कधी काय होतं डायरेक्टली रेडीमेड कटिंग होऊन येते ती बाही, मग ती जोडायला सोपं असतं, पण इथे फक्त कापड आलेलं होतं तर तुम्हाला आयडिया आलीच असेल. आता आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊया, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने ती आपली स्टिच झालेली आहे.
तर बघा, अशा पद्धतीने आपली ही जी बाही आहे ती स्टिच करून तयार झालेली आहे. आता यानंतर मी दुसऱ्या साईडची बाही पण सेम याच पद्धतीने जोडून घेते. खरं तर कस्टमरला म्हणत होते मी फुग्गा बाही छान दिसली असती, पण त्यांनी फक्त मला हीच सांगितली. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसरी पण बाही मी जशी इकडची जोडली सेम त्याच पद्धतीने जोडून घेतलेली आहे. आता आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा, या पद्धतीने आपल्या ह्याच्यात दोनही बाह्या आहेत त्या जोडून तयार झालेल्या आहेत अशा पद्धतीने. तर बघा, घरच्या घरी कशी बाही स्टिच करायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी घागऱ्यावरच्या ब्लाऊजला बाही जोडू शकता. तुमच्या मुलींचे असू द्या, तुमचे स्वतःचे किंवा कस्टमरचे जरी आले तरी पण तुम्ही या पद्धतीने बाही जोडून देऊ शकता. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, रेडीमेड घागऱ्यावरच्या ब्लाऊजला तुम्ही नक्कीच या पद्धतीने बाही आहे ती जोडू शकता. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, म्हणजे तुमच्यासाठी ती नक्कीच युजफुल ठरली असेल. तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्ही अशा पद्धतीने चेक पण करून बघायची, म्हणजे साईजला थोडी मागे पुढे जर असेल तर, म्हणजे आधी स्टिचिंग करताना पण बघायची आणि शिवून झाल्यावरती पण बघायची, एकदम परफेक्ट आपली लांबी वगैरे आलेली आहे की नाही ते. Bye bye.